रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य गो सी गोखले संकलित सहज बोलणे हितोपदेश या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास सहज बोलणे हितोपदेश या पुस्तकातील तीन गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे नामाची धार. तीर्थरूप बाबा एकदा श्रींना म्हणाले, आमच्या घरी कोणी दीर्घायुषी नाही, तरी पण मी बरीच वर्षे जगलो. आपण माझ्यासाठी कितीतरी केलेत, आपल्यासाठी काहीतरी करावेसे वाटते. त्यावर श्री महाराज म्हणाले, एखाद्या दीर्घायुषी माणसाला त्याच्या दीर्घायुष्याचे रहस्य विचारले तर तो निर्व्यसनीपणा, नियमितपणा इत्यादी कारणे सांगतो. पण तसे वागणारी कितीतरी माणसे लवकर मरतात. तेव्हा का जगलो याचे उत्तर मेलो नाही म्हणून एवढंच उरते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्यासाठी काही करू नका, स्वतःसाठी करावे म्हणजे मला पोचते. नामाची धार धरावी, अखंड नाम घ्यावे हे मला आवडते. श्रीराम समर्थ. गोष्ट क्रमांक दोन, स्वीकार. एका भक्ताने श्रींना आपल्यावर कृपा करावी अशी याचना केली. त्यावर श्रींनी एका वकिलाची गोष्ट सांगितली. एका वकिलाने एका गरीब व दिसायला अगदी सामान्य असलेल्या मुलीशी लग्न केले. रात्री ती रडू लागली आणि म्हणाली की तुम्ही माझ्याशी लग्न केले आहे खरे, पण पैसा, रूप इत्यादी कोणत्याच गोष्टीत मी तुम्हाला लायक नाही. तो वकील म्हणाला की सगळे माहीत असूनही मी तुझ्याशी लग्न केले आहे ना, मग आता त्याचे दुःख का करतेस? ही गोष्ट सांगून श्री महाराज म्हणाले, त्या वकिलासारखी माझी अवस्था आहे. मी तुम्हाला आपले म्हटले आहे, मग निराश व्हायचे कारण काय? श्रीराम समर्थ.
गोष्ट क्रमांक तीन. वृत्तीच्या तोंडी नाम. एकदा तीर्थरूप बाबांनी श्री महाराजांना विचारले, श्वासावर नाम कसे घ्यावे? त्यावर श्री म्हणाले, तो योगाचा प्रांत आहे. आपण त्या भानगडीत पडू नये. नाम श्वासावर घेण्यापेक्षा ते प्रेमाने घेण्याचा अभ्यास करावा. तथापि श्वास जितका सहज होतो तितके सहज नामस्मरण व्हावे. योगामध्ये प्राणावर नियंत्रण आणून मन स्थिर करतात. याच्या उलट मन स्थिर झाले तर प्राणावर नियंत्रण होऊ शकते. मन स्थिर व्हायला नामस्मरणासारखा उपाय नाही. तेव्हा प्रथम आपण स्वस्थ बसावे आणि नुसते श्वासाकडे लक्ष द्यावे. अगदी नामस्मरण देखील करू नये. हळूहळू लक्षात येते की श्वास मंद होतो आहे आणि त्याबरोबर मनही जरी पूर्ण निर्विचार नाही तरी शांत होते आहे. किंवा असेही करायला हरकत नाही की जितका संथपणे श्वासोच्छ्वास चालतो तितक्याच संथपणे नामस्मरण चालू ठेवावे. वृत्ती उठली की तिच्या तोंडाशी नाम द्यावे, हे उत्तम. साधक हो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three या नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.